बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण दुसरे. संध्याकाळच्या सावल्या गडद होत चालल्या तसा गोधुलीने उडालेला धुराळा रस्त्यावर स्थिरावला. क्षितिजावरचे रंग गडद झाले आणि काहीच वेळापूर्वी तळ्यात मळ्यात खेळावं तसं वृक्षावरून खाली आणि वर असा चालणारा खेळही थांबला आणि त्याचबरोबर किलबिलाटही थांबला. एरवी असतं तर विनायकांनी वहिनीला हाक मारून ते गडद होत जाणारे आकाशरंग दाखवले असते किंवा कविता तरी केली असती, पण आज शब्दही मौन झाले होते. येसू वहिनी रामरक्षा म्हणत होती. अण्णा पडवीत बसून श्लोक म्हणत होते. बाबाराव अद्याप बाहेरून आले नव्हते. नारायण अंगणात शेजारच्या मुलांसह खेळत होता, तोही आत गेला होता. विनायक एकटाच उभा होता. मनात असंख्य विचार होते. विनायकाचं मन प्रक्षुब्ध झालं होतं. हातात काठी घेऊन त्या द्रविडला सपासप मारावं असं वाटत होतं. मित्रमेळातल्या मित्रांना आता सशस्त्र राहायला हवं, अनाचार मोडीत काढा असं सांगायला हवं आणि एक दिवस या ब्रिटिशांची राजसत्ताच उलथवून टाका अशी प्रतिज्ञा करावी. भाऊजी, दूध आणलंय ते घ्या. जेवला नाहीत, पोटातलं पचलं नाही असं म्हणू नका. स्वतः असा जेवणावर राग काढू नये. विनायकचे डोळे भरून आले. त्यांना मनातून म्हणायचं होतं, किती ग माया करतेस, आईच्या ममतेने हवं नको ते पाहतेस, मनातली सारी आंदोलनं तुला कळतात. हे माते, तुला शतशः नमस्कार. पण प्रगट मात्र ते काही म्हणाले नाहीत. वहिनीच्या हातातलं फुलपात्र भरून आणलेलं दूध भरल्या नेत्रातून ओघळणाऱ्या अश्रूंसह पिऊन टाकलं त्यांनी. वहिनी गेल्यावर त्याने पुस्तक घेतलं, मनातले विचार दूर करण्यासाठी. पण अक्षरच दिसत नव्हती. दिसत होती उद्याची फाशी. घड्याळाने बाराचे ठोके दिले आणि अत्यंत अस्वस्थ मनाने विनायक उठला. सर्वत्र शांतता होती. खाटेवर अण्णा इकडून तिकडे वळले. तेही झोपेतच असावेत बहुता. बाबा येसुवहिनी माडीवर गेले होते. नारायण प्रगाढ निद्रेत होता. विनायक पुन्हा आपल्या खोलीत आला. कंदिलाची वात मोठी केली आणि मेजावरच्या कागदावर टाक शाईत बुडवून लिहू लागला.
आमच्याच मातृभूमीत आमचेच अधिकार हिरावून घेऊन आम्ही किंचित हालचाल करताच आम्हाला दडपण्याचा जो प्रकार दंडुकेशाहीच्या बळावर करत आहात त्याचा आम्ही शतवार निषेध करतो आहोत. रँड आणि आयर्स्ट यांनी जे अनन्वित अत्याचार केले त्याविरुद्ध बोलण्याचा अधिकारही तुम्ही गुन्हेगार समजून प्रयोगात आणता, याचा आम्ही निषेध करतो. ब्रिटिशांनो, आज विश्वावर तुमचा ध्वज फडकतोय तो केवळ तुमच्या दडपशाहीमुळे. परंतु जिथे अधिकाराचा उन्माद, सामर्थ्याचा उन्माद आणि अहंकाराचा उन्माद पराकोटीला जातो ना, तिथे अस्त हा ठरलेलाच असतो. हा प्रकृतीचाच नियम आहे. आता अस्त हा होणारच होणारच आणि स्वातंत्र्य सूर्य पूर्व क्षितिजी येणारच. कोंबडा झाकला तर सूर्य उगवायचा कधी थांबतो का? आजची चूक आमच्या लक्षात आली आहे. आम्ही भोळे आहोत, आतिथ्याचं पालन करतो, आम्ही माणुसकी ठेवतो, प्रत्येकाला आपला मानतो आणि आम्ही संघटित राहत नाही. म्हणून म्हणून आजवर आर्यावर्तावर पुन्हा पुन्हा आक्रमणं झालीत, परंतु आर्यवर्त कायम राहिला, राहीलच राहीलच. तुमचेही दिवस आता भरत आलेत. सावधान! हिंदुस्थानातली माणसं साधी आहेत, अज्ञानी आहेत. मानसिक, आर्थिक, शैक्षणिक कोंडी केली तुम्ही. ब्रिटिशांनो, ही ही पापं तुम्हाला भोगावीच लागतील. मी स्वतःही मौन धारण करणार नाही, कदापिही मौन धारण करणार नाही. मी प्रसंगी तांडव करीन, तांडव करीन, ब्रह्मांडाला छेद देण्याचं सामर्थ्य निर्माण करीन. श्रीकृष्णाच्या सुदर्शनाने ब्रिटिश साम्राज्याला छेद देईन. आणि वाचता वाचता तो उठला. हातात कंदील घेऊन देवमंदिरात गेला. कंदिलाची वात बारीक केली. अखंड लावलेल्या नंदादीपानी मंदिर प्रकाशमान होतं. समोर फुलांनी सजवलेली अष्टभुजा दुर्गेची मूर्ती होती. सहस्त्रचंडीचं ते रूप त्याला आश्वासक वाटलं. तो मनोमन म्हणाला, हे देवी, हे माते, एरवी तू सहस्त्र रूपिणी आहेस, ललिता आहेस, रमणी, माता, सुनयना, सुकेशी, श्वेत वस्त्र आहेस, कलावती आणि लक्ष्मी आहेस. सर्व स्त्री रूपात तू वर्तमानात ही आहेस. सालंकृत रूपातून तू सर्वप्रिय आहेस. तुझी सहस्त्रावधी रूपं मला प्रिय आहेत, परंतु आज मला तुझं असुरमर्दिनी रणचंडीचं रूप प्रिय आहे. तू पाहते आहेस, ऐकली आहेस पुण्यातील घटना. तुला ज्ञात आहेत राष्ट्रात घडणाऱ्या अमानुष छळांच्या घटना. पंजाब, बंगाल आता जागा होतोय, पण या महाराष्ट्राला जाग येत नाही.
मी नित्य वृत्तपत्रातल्या अशा घटना वाचतो. मला अनावर होतं. माझ्या डोळ्यांतल्या अश्रूंनी हातातलं वृत्तपत्र चिंब भिजतं. मला नाही सहन होत हे अनन्वित छळ. गर्तेत प्रतिक्षणी जाणाऱ्या अज्ञानी असहाय्य समाज मनाला कसं समजावू मी? कसं कसं देऊ त्यांना शस्त्र? कोणतं देऊ? काय सांगू त्यांना मी? माझे शब्दच प्रखर होतील यासाठी मी काय करू, काय करू मी? जातिवंत देशभक्तांना खुनी, देशद्रोही, चारित्र्यहीन, महापातकी म्हणून दोषीनं हे ब्रिटिश अधिकारी कसे देऊ शकतात? आमचीच भूमी, आमचंच आकाश, जल, वायू आमचा, तरीही फासावर द्यायचं आमच्या अधिकारासाठी लढणाऱ्या आम्हालाच? हं, हा कुठला न्याय माते? मी संतप्त आहे. माझा संताप मी कायमच तुमच्यासमोर व्यक्त करत राहीन. ब्रिटिशांनो, मी विनायक दामोदर सावरकर आहे. माझ्या शब्दा शब्दातून ज्वल जहाल तीर मारण्याचा प्रयत्न करीन. माते जगदंबे, आज पहाटे फासावर जाणाऱ्या चापेकर बंधूंना मी शिरसावंद्य मानतो. ते कठोर मृत्यूदंडाने विचलित झाले नाहीत. मी ही कोणतीही शिक्षा आनंदाने स्वीकारीन. माझ्या भूमातेसाठी मी स्वतःला समर्पित करीन. आज आज केवळ ही प्रतिज्ञा करण्यासाठी तुझ्या साक्षीनेच मी झुंजत राहीन हे सांगण्यासाठी आलो आहे. मला ज्ञात आहे मी अद्याप कोणताही पराक्रम केला नाही, परंतु माझे आदर्श आहेत शिवाजी महाराज. मी मानतो विवेकानंदांना. मी झाशीची राणी आणि मंगल पांडेला मानतो. मी मानतो लोकमान्य टिळकांना. मी मानतो जे जे राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी लढतील त्यांना. मी मी एक बिंदू आहे, ब्रिटिश साम्राज्याच्या विश्वाला वेढून असलेल्या महासागरातला एक बिंदू. ब्रिटिश साम्राज्याचा अंत होऊन स्वातंत्र्य सूर्य यावा ही आस घेऊन असणारा एक केवळ बिंदू. हातात शस्त्र घेऊन जाणारा मी वीर नाही, रणांगणात लढणारा मी योद्धाही नाही, शब्द संवादातून कणखर भूमिका मांडणारा मी नेता नाही. माझा हिंदुस्थान स्वतंत्र व्हावा हीच केवळ माझी हीच माझी एकमेव एकमेव इच्छा आहे. पंजाब, बंगाल जागृत झालाय. महाराष्ट्र अद्याप प्रगाढ निद्रेत आहे. त्याला जाग येते मधूनच ती अशी अशी फाशी झाल्या चापेकर बंधूंमुळेच. एरवी महाराष्ट्राला जाग नाही, ती जाग मी आणीन, मी आणीन. तीन पावला त्रिखंड व्यापणारा मी बटू बामन नाही, परंतु तुझ्यासमोर प्रतिज्ञाबद्ध हा विनायक दामोदर सावरकर पुन्हा उच्चार करतो की चाफेकर बंधूंसारखा हसत फाशी जाईन किंवा शिवाजी महाराजांसारखा स्वातंत्र्याचा जय जयकार करीन.
माते जगदंबे, मला संकेत दे, दृष्टांत दे, अनुग्रह दे, कौल दे. माझ्या मनातले आर्त अनावर जाणून घे. प्रत्येक देशाने स्वातंत्र्य विस्तारासाठी दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर बाधा आणू नये, हे माझं म्हणणं चुकीचं आहे का माते? जर वेळ आलीच तर स्वतंत्रतेचा हा संदेश मी अन्य देशांना देताना स्वातंत्र्याचा पुरस्कार करीन. महिषासुर मर्दिनी रणचंडी दुर्गा आपल्याकडे अत्यंत वत्सलतेने पाहत आहे असं त्याला वाटलं. तसंच तिच्या मस्तकावरचं फूल अचानक तिच्या समोर पडलं तेव्हा विनायकाच्या नेत्रातून अनावर अश्रू उघडू लागले. विनायक स्वस्थ झाला. आश्वासक वाटलं त्याला. मार्ग ठरला होता, समोर दिसू लागला होता. आता त्या मार्गावर जाण्याचे मनाला वेध लागले होते. पहाट होत होती. नक्कीच आता दामोदरपंत चाफेकरांना वधस्तंभाकडे नेण्याची तयारी येरवडा तुरुंगात चालू असेल हे मनात येताच तो मनोमन म्हणाला, चाफेकर बंधू, तुम्ही मृत्युंजय आहात. आजचा तुमचा वर्तमान उद्याचा सोनेरी इतिहास होईल. आदर्श दीपस्तंभ असाल तुम्ही. तुम्हाला शतशः प्रणाम. आणि नकळत त्याला गदगदून आलं. त्याने आपले डोळे पुसले. विनायक! पहाटेपूर्वी जागे झालेले अण्णा विनायकाच्या खोलीत गेले. रात्रभर तेही अस्वस्थ होते. ते विनायकाची अस्वस्थता पाहूनच त्याची समजूत कशी घालावी हे त्यांना कळत नव्हतं. आपल्या सोबत आणलेला कंदील त्यांनी मेजावर ठेवला. विनायक तिथं नव्हता. त्यांचं मन थरारलं. हा कुठे गेला असेल ह्या विचाराने चिंतित झालं. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याने मेजावरचे कागद उडाले तेव्हा ते सावरताना अण्णांनी ते वाचले आणि विनायकाची तळमळ त्यांना जाणवली. स्वस्थ मनाने विनायक आपल्या खोलीत परतला तर अण्णा बसलेले त्याला दिसले. अण्णा, इतक्या लवकर उठलात? विनायक त्यांच्या जवळ जाऊन बसला. त्यांनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्याला जवळ घेत ते म्हणाले, विनायका, मी तुला खूप लहान समजत होतो. शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्याचा उद्घोष केला तो तोरणा घेऊनच. तुझं वय आज आज तेवढंच आहे. स्वातंत्र्याचा सूर्य पूर्वक्षितिजी यावा असं मलाही वाटतं. परंतु विनायका, शिवाजीचा काळ वेगळा होता. स्वातंत्र्याची घुटी देऊनच त्यांच्या मातेने त्यांना वाढवलं होतं. तुझं तसं नाही. आज भारतातले लोक अज्ञान अंधकारात आहेत. वेळ लागेल त्यांना सारं समजायला, सारं समजायला, सारं सारं सावकाश कर, सावकाश कर.
राष्ट्रभक्ती तुझ्या रोमा रोमात आहे. राष्ट्रभक्तीचा वस्तुनिष्ठ पाठच तू आत्मसात केला आहेस. मला तुझा अभिमान आहे. आपल्या सावरकर कुळाचं नाव तू अमर करशील यात तीळ मात्रही संदेह नाही. अशी राष्ट्रभक्तीने प्रेरित मुलंच देशाचा इतिहास वर्तमानात लिहित असतात. सारं विश्व त्यांच्या समोर नतमस्तक होतं. परंतु विनायका, माझा ऐकशील? हो हो अण्णा. विनायका, अविचाराने काही करू नकोस. करणार नाहीसच, परंतु घाई करू नकोस. चाफेकर बंधूंनी संघटन उभारलं असतं तर तर अण्णा, रँड आणि आर्यस्ट असेच अत्याचार करत राहिले असते. तसे ते तिघे होते, दामोदर हरी, वासुदेव हरी आणि बाळकृष्ण हरी चाफेकर. हा प्रसंग घडावा असंच होतं. परंतु विनायका, एका हाताची पाच बोटं म्हणजे एक मूठ होते. अशा लक्ष मुठी तयार होतात तेव्हा कुठे समाज जागृत होतो. लोकमान्य टिळक करताहेत शब्दांनी देश जागा. ते धडपडताहेत, शिक्षा भोगताहेत, त्यांना विचार. अण्णा, तुम्हीच म्हणता ना एका ज्योतीने अनेक ज्योती लावल्या जातात. चाफेकर बंधूमुळे देशात हालचाल तर नक्की झाली असणार. तुम्हीच म्हणता ना. माझे शब्द मला परतवणार का? नाही अण्णा, मंत्रांची आवर्तने केल्याने तो सिद्धमंत्र होत असतो. विनायका, तुझ्याशी बोलणंच कठीण आहे. ज्योत पेटली तरी त्यात तेलही हवं. आता चाफेकर बंधूंच्या फाशी जाण्याने प्रत्येक पुणेकरांच्या मनात आग भडकली असेल. अशा वेळी तू त्याला मूर्त स्वरूप द्यायला हवंस. परंतु तू लहान आहेस. तू काहीही करू नकोस असं म्हणत नाही, परंतु वेळ काळ याचा मेळ घाल. ईश्वराने जे जीवन दिलंय ते घाई करून व्यर्थ घालवू नकोस. तू यशस्वी होशील की अयशस्वी हा विचारही कधी मनात आणू नकोस. राष्ट्रनिष्ठा ठेवून कर्मरत राहा. अखंड कर्म कर. भगवद्गीतेचा दृष्टांत देत नाही, पण सातत्याने चालणाराच आपल्या गंतव्य स्थळापर्यंत जातोच ना. तूही तुझ्या ध्येयाप्रत पोहोचशीलच, परंतु इतक्यात घाई करू नकोस. विनायकाला आशीर्वाद मिळाला होता. त्याने त्या पहाटे अण्णांच्या चरणावर आनंदाश्रूंचा अभिषेक केला. अण्णा परत गेले. रात्रभर न येणारी निद्रा विनायकाच्या जवळपासही नव्हती. त्याच्या नेत्रासमोर साक्षात सालंकृत भारतमाता प्रगटली होती. तो प्रसन्न हसला. त्याला अण्णांचं वाक्य आठवलं. विनायका, अभिमन्यूने चक्रव्यूहात अडकू नये, ऐनवेळी क्रांतिरथाचं चाक जमिनीत जाऊ नये म्हणून स्वतःला अभिशाप घेऊ नकोस. स्थिर चित्ताने कार्य कर.
विनायक हसला. अण्णा, तुमचे शब्द वेद मंत्राहूनही माझ्यासाठी श्रेष्ठ आहेत आणि आज चाफेकर बंधूंची फाशी मनाला उत्तेजित करून जाते. पूर्व क्षितिजावर अरुणाचा रथ येऊन थांबला होता. सूर्यदेव हलकेच क्षितिजावर आपली केशरी पावलं ठेवत होते. विनायकाने त्यांना मनोमन नमस्कार केला. सावरकरांच्या वाड्याला जाग आली होती. अंगणात वेसूवहिनी सम्मार्जन करीत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.